मसण्या ऊद हे एक दुर्मिळ प्राणी आहे. त्यांच्याविषयी बरीच अंधश्रद्धा जन्माला घातल्या गेल्या आहेत. वैद्य मांत्रिक उदाच्या अवयवाचा वापर तांत्रिक विधीसाठी आणि लहान मुलांना देण्यात येणाऱ्या ताबीजमध्ये करत असल्याचा सांगावा आहे. मुंगसासारखा दिसणारा हा प्राणी जंगलात व स्मशानभूमीत क्वचितच दिसतो. जमिनीतील बीळ आणि पोकळ झाडाच्या डोलीत हे राहतात. मसण्या उदाचा स्मशानभूमीच्या आजूबाजूला जास्त वावर असल्याने लोक सांगतात, दफन केलेल्या लहान मुलांचे प्रेत उरकून खाणारा म्हणून मसण्या उदाची ओळख आहे. असाच एक मसण्या ऊद वाशिम जिल्ह्यातील मेणशी येथील विहिरीत पडल्याचा लोकांना आज सकाळी अकरा वाजता आढळून आले. सदर विहीर अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरील शांतीनगरच्या बाजूला मेहबूब गोरे यांच्या मालकीची आहे. याची माहिती लोकांना मिळताच लोकांनी विहिरीवर एकच गर्दी केली. काही लोक मसण्या उदाला मारून त्याचे अवयव मिळवण्याच्या तयारीत असल्याची माहिती वनविभागाला मिळताच वनपरिक्षेत्राधिकारी सिद्धार्थ वाघमारे यांच्या आदेशाने वनपाल सुनील तायडे वनकर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. विहिरीतून उदाला बाहेर काढण्यात वनविभागाला अपयश आले. शेवटी सर्पमित्र राजू साठे व युवकाला बोलवण्यात आले. राजू साठे दोराच्या सहाय्याने विहिरीत उतरला, मात्र मसण्या ऊद राजू साठे यांच्या अंगावर चाल करत होता. साठे याने प्रयत्नाचा पराकाष्ठा करत उदाला जाळीच्या सहाय्याने पकडण्यात यश मिळवले. उदाला पाहायला लोकांनी एकच गर्दी केल्याने वनविभागाने उदाला लगेच लगतच्या दाट झुडपात सोडून दिले. चोवीस Taas Maharashtra Fast साठी विनोद तायडे, वाशिम.
मी गावचा सर्पमित्र हो आणि जास्त करून मी वन विभागाला खूप मदत करतो. त्या एरियामध्ये मी खाली उतरलेलो, कारण की एरियामध्ये भरपूर पाणी होतं. पाणी असल्यामुळं मग तो काढायला थोडे विहीर बी खूप मोठी होती, त्याच्यामुळे इकडं तिकडं पळू जाय, पाण्यात चालत जायचे आणि भीती बी वाटत होती, कारण की ते माणसावर चाल करते. कारण की जे मसन खाई ते माणसं वगैरे खात होते उकरून, तर जास्त करून ते मसन खाईतच राहते. कारण की शेजारी म्हणजे झाडं वगैरे खड्डे ग- खड्डे गळून राहते, असं हे राहते, त्याच्यामुळं तो पकडायला रेस्क्यू करायला लो खूप हार्ड आहे ते. खाली उतरल्याच्या नंतर मी जाळी घेतलेली, कारण की जाळी तर मग त्याला अटकवलं मी, तर ते दोनदा माझ्या अंगावर धावलेला, पण तरी बी मी त्याला वाचवायचा खूप प्रयत्न केला, कारण की जीव गोत्यात घालून मी त्याला जीवदान दिलेलं.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.